पाहिजे आहे. पण हे काय असते प्रियांनो, हे क्षणिक असते. पण आमची जी संस्था आहे, आपल्यामध्ये आलेले आहे नितीन सर, जे संस्थापक आहे आणि ते पुण्यावरून बिलॉंग करतात आणि आम्ही आहोत जे वर्धेवरून आहोत. आणि आपल्यामध्ये जे आहे जीवन खेकडे हे आमचे चांगले मित्र आहे. आम्ही बरेच वर्षापासून आमचा चांगला परिचय आहे. तर मी त्यांच्याशी बोलली, आम्ही हॉस्पिटलला व्हिजिट केलेली आणि हॉस्पिटलमध्ये मी सरांशी भेट करून दिली. आम्ही हॉस्पिटलमध्ये सेवाग्राम हॉस्पिटलला जेव्हा आम्ही व्हिजिट केली तर तिथे जे MD आहे देव सरांना आम्ही भेटलो. तेव्हा जीवनला सुद्धा आम्ही भेटलो आणि जीवनला म्हटलं की असाच कार्यक्रम तुमच्या पण आम्हाला गावामध्ये घ्यायचा आहे. ज्या योजना असतात ज्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या जात नाही, नाही का, आणि त्या ज्या योजना आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमच्या ज्या या योजना आहे ह्या सगळ्यांच्या फायद्यासाठी आहे. आणि आम्ही कुठे काय म्हणतात त्याला.